जय भीम. माझं नाव मनीष रवींद्र देशपांडे. मी जनआंदोलनाचा राष्ट्रीय समन्वय याचा समन्वयक असून मी एक मानव अधिकार कार्यकर्ता आहे. आत्ता आम्ही बार्शी तालुका पोलीस स्टेशन बाहेर बार्शी तालुका पोलीस स्टेशनचे काही पोलीस, वैराग पोलीस स्टेशनचे काही पोलीस आणि LCB Solapur याचे काही पोलीस असे 25 पोलिसांनी अन्याय केला, अत्याचार केला, मारहाण केली म्हणून आम्ही इथं न्याय मागण्यासाठी बसलेलो आहे. सकाळपासून कोणीही आम्हाला भेटायला आलेलं नाही. अगदी राजकीय लोकंसुद्धा आलेले नाहीत आणि पोलीस अधिकारी कर्मचारीसुद्धा कोण आलेलं नाही आहे. प्रकरण असं आहे की कोरफळ या गावामध्ये झालेलं आहे, जे बार्शी तालुक्यामध्ये येतं. तिथं गरोदर महिला जे माझ्या शेजारी बसलेल्या आहेत, त्या गरोदर महिलेला प्रचंड प्रमाणात या पोलिसांनी मारहाण केली. गरोदर असताना मारहाण केली, विनयभंग केला आणि त्यांच्या जातीवरून बोललं गेलं. जे भारतीय संविधानामध्ये प्रत्येक माणसाला सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे तो तर हिरवलाच, परंतु भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15मध्ये जात व्यवस्था निर्मूलन केलेलं आहे, परंतु जातीचं ज्या पद्धतीने पोलिसांनी कृत्य केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने पोलीस महाराष्ट्रात करते, जसं कोथरूडचं प्रकरण असो वा परभणीचं प्रकरण असो, ॲट्रॉसिटी कायदा किती महत्त्वाचा आहे याच्यावरून दिसून येतं की महाराष्ट्रातले पोलीसच अशा पद्धतीने जाती व्यवस्था वाढवत आहेत असं दिसून येतं. याच्यामध्ये तक्रार आम्ही, घटना झाली आहे 17/11/2025ची, तक्रार आम्ही दिली आहे 20/11/2025ला, परंतु अद्यापपर्यंत आमची FIR घेतली नाही. म्हणून आम्ही बार्शी तालुका पोलीस स्टेशन बाहेर बेमुदत धरणे आंदोलनाला बसलो आहे. कसं घटना कॉम्बिन ऑपरेशन केलं असे इथले अधिकारी म्हणतात. खरं तर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण जे अतुल कुलकर्णी जे परिवर्तन करण्यासाठी काहीतरी पारधी समाजासाठी करतात आणि इकडच्या बाजूला पारधी समाजच आत्ता बार्शी तालुका पोलीस स्टेशन बाहेर न्याय मागण्यासाठी बसतोय. हे कधी तर आत्मचिंतन हे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी करायला हवं असं मला वाटतं. आयजींना ज्यावेळेस बोललो, जे सुनील फुराली आहेत त्यांना बोललो, तर त्यांनी तर मला माझ्या मानवाधिकार कायदा, मानवाधिकार कार्य त्याला पाठिंबाच दिला आहे. आणि मी ज्यावेळेस आंदोलनाचं त्यांना पाठवलं व्हॉट्सअपवर, त्यांनी थंब दिलं. याचा अर्थ काय की त्यांचा पाठिंबा आहे आंदोलनाला, पण त्यांनी काही करू शकत नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात झालेली आहे. SP यांना फोन केल्यानंतर तर त्यांनी आभासी जगात असल्यासारखं मला काही माहीतच नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर DYSP चौकशी करतो, चालू आहे, बघतो आणि माझा फोन बाजूला काढून ठेवला अशी अधिकाऱ्यांनी चुके केलेल्या इथं दिसून येते. ॲट्रॉसिटी कायदा, मारहाण आणि त्यांच्या घरातून सामानसुद्धा यांनी पळून नेलं पोलिसांनी. चोर कोण हा प्रश्न आता पोलिसांनी स्वतःच चिंतन केला पाहिजे. आणि त्यामुळं चोरीचे आरोप, त्या संबंधित कलम, ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कलम, विनयभंग आणि त्याचबरोबर मारहाण असे कलम या 20 ते 25 पोलिसांवर दाखल व्हावे आणि FIR व्हावा म्हणून आम्ही आत्ता बसलो आहे. आता सकाळपासून बसलो आहे, आता 5 साडेपाच झालेत तरी कुठल्याही पद्धतीने आम्हाला दखल घेतली गेली नाही. आम्ही रात्रसुद्धा इथंच काढणार आहे आणि आमचं हे बेमुदत धरणे आंदोलन आहे. जोपर्यंत आमची FIR घेतली जात नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही अशी आमची भूमिका.